महापालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांचे आयुक्त सौरभ राव यांनी केले स्वागत. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी शनिवारी सकाळी महापालिकेच्या वर्तकनगर येथील एकच प्रांगणातील शाळा क्रमांक 44, 40, 30 आणि 20 मधील विद्यार्थ्यांचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलंय. तसेच सावरकर नगर येथील शाळा क्रमांक 120 मध्येही आयुक्तांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. या प्रसंगी विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व उपक्रमात सहभागी व्हावे, भरपूर अभ्यास करावा आणि आईवडिलांना समाधान मिळेल असं यश मिळवावं असं आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशाप्रमाणे शाळांचं रूप बदललं जात आहे, त्याचा विद्यार्थी आणि शिक्षक यांना फायदा होईल असंही आयुक्त राव यांनी म्हटलंय. विद्यार्थ्यांचे स्वागत केल्यावर काही वर्गांमध्ये जाऊन आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नवीन कोरी पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना दिल्या आहेत. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक दिलीप बारटक्के, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त सचिन पवार, गटाधिकारी संगीत बामणे, शिक्षक तसेच पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची साक्ष देणारा किल्ला म्हणजे दुर्गाडी. मात्र सरकारच्या दुर्लक्षामुळे या गडाला दुरावस्थेचा वेढा पडला असून गेल्या 2 दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने किल्ल्याचा बुरुज ढासळलाय. 4 वर्षांपूर्वी लाखो रुपयांचा खर्च करूनही निकृष्ट काम केल्याने या बुरुजाला काही महिन्यातच तडे गेले आहेत. त्यामुळे पावसाचे पाणी आतमध्ये झिरपून हा बुरुज गुरुवारी रात्री धारातीर्थ पडला. अरबी समुद्रावर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी किल्ल्याचे महत्त्व ओळखून त्या ठिकाणी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची उभारणी केली होती. आरमाराच्या या केंद्राने कल्याणच्या सुभेदाराबरोबरच इंग्रज पोर्तुगीजांवर वचक ठेवण्यास मदत झाली होती. त्यामुळे गडाला विशेष महत्त्व असून हजारो शिवभक्त नेहमीच येथे भेटी देत असतात. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या गडाची दुरावस्था झाली आहे. 4 वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्याने सर्वच बुरुजांची दुरुस्ती केली होती, परंतु निकृष्ट बांधकामामुळे यातील एक बुरुज गुरुवारी रात्री ढासळलाय. दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिराच्या बाहेरील चौथाराही एका बाजूने खचू लागला असून या चौथाऱ्यासह बुरुजाची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. गडाच्या दुरुस्तीसाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मात्र लोकसभा निवडणूक आचारसंहितेमुळे कामाला अद्याप सुरुवात झालेली नाहीये. दरम्यान बुरुज ढासळल्याची माहिती मिळताच भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह गडावर जाऊन पाहणी केली आहे. ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क साधत त्यांनी चर्चा केली आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना गडाच्या डागडुजीचे काम उद्यापासून सुरू करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन बासरे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सन्माननीय बासरे साहेब आणि मी <clears throat> जेही दुर्गाडी किल्ल्याचं बुरुज ढासळलेलं आहे ते पाहणीसाठी आलो होतो. सोबत PWDचे अधिकारी बारे साहेब देखील आहेत, त्यांच्याशी देखील त्या संदर्भात चर्चा झाली. आणि ह्या पावसाची वेळ असल्यामुळं जर जास्त पाऊस पडला तर पुन्हा बुरुज जास्त ढासळण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मला सांगितलं की हे कलेक्टर साहेबांशी बोलायला लागेल, आचारसंहिता असल्यामुळं अडचण आहे, परंतु मी त्वरित कलेक्टर साहेबांशी बोललो की साहेब असा असा विषय आहे आणि त्यांना देखील त्याची जाणीव आहे की जर पाऊस जास्त जोराचा पडला तर ते बुरुज जास्त ढासळेल आणि म्हणून त्वरितच कलेक्टर साहेबांनी त्यांना देखील आदेश केलेले आहेत की तुम्ही ते उद्यापासून काम चालू करा आणि माझा विश्वास आहे ते काम उद्यापासून चालू होईल आणि आमचे बासरे साहेब त्याच्यावर उद्यापासून नक्कीच लक्ष ठेवतील आणि लवकरात लवकर ते काम करून घेतील.
शिवसेना सांगितलं आहे की आचारसंहिता असल्यामुळे काम होणार नाही, मात्र तुम्ही डायरेक्ट कलेक्टरशीच फोन करून ऑन the spot तो फैसला केलेला दिसतोय. काय नेमकं बोलणं झालंय?
बघा, काही कामही अशी असतात <clears throat> का त्याच्यासाठी आचारसंहितेची काही आवश्यकता नाही. हा ऐतिहासिक दुर्गाडी किल्ला आहे, छत्रपती शिवरायांचा दुर्गाडी किल्ला आहे आणि इथं जर एखाद बुरुज ढासळला असेल, इथली एखादी वीट जरी ढासळली तर ती त्वरित करणे तुमच्या आमच्या सर्वांचे कर्तव्य आहे आणि त्याच्यात कसलं काय इलेक्शनचं कारण किंवा आचारसंहिता असा काही विषय नाही. आणि म्हणून मी त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर मी लगेच कलेक्टर साहेबांशी बोललो, परंतु कलेक्टर साहेबांनी देखील अशा प्रकारचे लगेच आदेश दिले, त्यांचे देखील मी कलेक्टर साहेबांचे देखील मी आभार मानले.
पक्ष आहे असं निदर्शनात येत आहे, असे आरोप देखील केले जात आहेत. काम निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे, याबाबत आपण काय सांगाल?
बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल आता जे 5 करोडचे मंजुरी झालेलं आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना बासरे साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी 5 ते 6 वेळा राऊंड देखील मारणार आहे. कशा प्रकारे कशा दर्जाचं काम केलं नाही नाही नाही.
सर, या काम नाही असं वाटतंय आपल्याला?
बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी 1 टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन, स्पष्टपणे सांगतो.
आणि आता देखील तुम्ही तेच करताय, म्हणजे नायक पिक्चराची एक आठवण या ठिकाणी होती असं काय आहे?
बघा, तुम्ही एक बघा, मी कुठल्याही अधिकाऱ्याला मी कधीच आदेश करत नाही, मी त्या अधिकाऱ्यांना विनंती करतो फक्त काय असतं माहिती आहे ना, कुठलंही काम हे त्या वेळच्या वेळी झालेलं चांगलं असतं. आणि ही बघा, ही तुमचं आमच्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आहे <clears throat> आणि जिथे श्रद्धास्थानाला कोणाचीही ठेस पोचता कामा नये, मी या मताचा माणूस आहे. आणि प्रत्येक कामात फक्त एवढंच आहे का मी लगेच अधिकाऱ्यांना फोन करतो, मी त्यांना विनंती करतो की हे काम लवकरात लवकर व्हावं किंवा त्याच्यासाठी जर काही अडचणी असतील त्या अडचणी देखील सोडवण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न करतो. जसं मी सांगितलं की आता <clears throat> collector साहेबांशी बोललो, कलेक्टर साहेबांनी आदेश दिले. आता उद्या कदाचित मी इथं नसेल, पण आमचे बासरे साहेब राऊंड मारतील, हे काम चालू झालं का नाही झालं, कशा प्रकारे काम चालू आहे. त्याचा पुन्हा बघा 25-30 वर्षानंतर हे नवीन काम ढासळलं, जुनं काम नाही. म्हणजे जुनं काम आज ही एवढ्या वर्षानंतर कसे तसं आहे, तर मग हे पुन्हा नवीन होणारे काम, या कामाचा दर्जा, क्वालिटी हे आपण नक्की तपासून पाहणार आहोत. कारण मला आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की साधारणतः 5 करोड रुपयाची मंजुरी याच्यासाठी दिलेली आहे. आणि हे करताना त्यांनी मला ते पण सांगितलं की हे पहिले पर्यटन स्थळातून मंजूर होतं, नंतर कलेक्टर ऑफिसला येतो, कलेक्टरकडून PWD कडे येतो. तर माझे प्रयत्न असतील का हे काम याचं देखभाल हे PWD करतं, त्याच्यामुळे पर्यटन क्षेत्रामधून डायरेक्ट PWD कडे आलं तर आणखी सोपस्कर होईल, आणखी सोयीस्कर होईल.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
विधानसभेच्या 30 जागा लढवणार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे. पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे, त्यामुळे आम्हाला सत्तेत वाटा मिळायलाच हवा. तसेच विधानसभा निवडणुकीत आम्हाला योग्य जागा दिल्या नाही तर आम्ही तीच जागा लढू, असं PRPचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. PRPच्या उच्चाधिकार समितीच्या बैठकीचं आयोजन येऊर येथे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण यांनी केले होते, त्यावेळेस ते बोलत होते. याप्रसंगी पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, गणेश उन्हावणे, चरणदास इंगोले, प्रमोद टाले, अजमल पटेल, कपिल लिंगायत, ND Sonkamble, Anil Turukumar, Vijay Waghmare, Anand Kadale, Nagsen Kshirsagar, Ratnatai Mohod, Mrinal Goswami, Shami Khan, Rajendra Hiwale, Ashok Kamble व नंदकुमार गोंधळी उपस्थित होते. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे म्हणालेत की आम्ही महायुतीचे घटक आहोत. आता केंद्रात NDAचं सरकार आलंय. या सरकारनं शोषित, पीडित, कष्टकरी, शेतकरी यांच्या कल्याणासाठी भरीव कामगिरी करावी अशी अपेक्षा आहे. आता निवडणुका संपल्या आहेत. निवडणुकांमध्ये लोक एकमेकांचे विरोधक असतात, शत्रू नसतात, याचं भान ठेवून कुणीही दुखावणार नाही याची काळजी सत्ताधारी वर्गानं घ्यायला हवी असं म्हणत आम्हाला सत्तेत वाटा हवाय. आता मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार असल्यानं आम्हाला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद तसेच महामंडळात प्रतिनिधित्व द्यावे. आगामी विधानसभा निवडणुकीत चांगल्या जागा द्याव्यात, अन्यथा आम्ही 30 जागांवर निवडणूक लढवू असं त्यांनी सांगितलंय.
पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीची बैठक आज ठाण्या ठिकाणी होत आहे. येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची आमच्या पक्षाची बैठक आहे. धोरणात्मक निर्णय आजच्या बैठकीत घेतले जाणार आहेत. यामध्ये आमचा पक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झालेली आहे. महायुतीचं सरकार आहे. हे असताना देखील सत्तेमधला उचित वाटा आमच्या पक्षाला मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आमच्या पक्षाची आहे. मंत्रिमंडळाचा होणारा विस्तार, महामंडळं याच्यामध्ये योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका प्रचंड मोठं काम केलं यांच्यासाठी, महायुतीमध्ये त्या उमेदवारांसाठी. आणि या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या कोर कमिटीने स्वबळावर 31 विधानसभेच्या जागा महाराष्ट्रातून लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात जेव्हा एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी राजकीय चर्चा होईल किंवा महायुतीमध्ये जागा वाटपाचं जेव्हा चर्चा होईल त्यामध्ये आमच्या पक्षाच्या वाट्याला किती जागा येतात ते त्याचे निश्चित होईल, तेव्हा आम्ही आपल्याला सांगू. आमच्या पक्षाचं सदस्यता नोंदणी अभियान 15 ऑगस्टपासून सुरू होते आहे. त्यामध्ये शिवशक्ती, भीमशक्ती, आशीर्वाद महायात्रा राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे आणि त्या माध्यमातून राज्यामध्ये पक्षाची सदस्यता नोंदणी मोहीम सुरू केली जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, OBC आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाज आणि स्त्रिया यांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका राज्य शासनाने घ्यावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. सरकार महायुतीचं म्हणजे आमचंच सरकार आहे, तेव्हा सरकारकडे आम्ही ज्या गोष्टीची मागणी केलेली आहे ते राज्याच्या हिताकरता आहे, राज्यातील जनतेच्या हिताकरता आहे आणि ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्याची जर पूर्तता झाली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्याचा फायदा महायुती सरकारला मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. राज्य मंत्रिमंडळामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री अशी आमची एक अपेक्षा आहे आमची, आलं का लक्षात, आणि महामंडळ कमीत कमी 3-4 महामंडळ तरी आम्हाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं अशा माफक अपेक्षा आहे.
किंवा महामंडळ